और मैं आज आप सबको कहता हूं कि भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता जो निर्णय लेंगे मुख्यमंत्री पद के बारे में, जो उनका कैंडिडेट होगा उसको हमारा शिवसेना का पूरी तरह समर्थन है, पूरी तरह हमारा पाठिंबा उनको है. ये आपको बताने के लिए मैंने आज सबको बुलाया है.
तुमच्या नेतृत्वाखाली महायुतीने महाविजय मिळवला. महाराष्ट्राची जनता तुम्हाला मुख्यमंत्री करण्याची मागणी करते. सीएम सर, महाराष्ट्राची जनता
त्याला आम्ही पाठिंबा देऊ.
हाँ,
तुम्हाला मुख्यमंत्री करण्याची मागणी करते.
याचा आपण
तुमच्या नेतृत्वाखाली महायुतीने महाविजय मिळवलेला आहे, त्यामुळे मुख्यमंत्री तुम्हीच व्हावं अशी महाराष्ट्राची जनता मागणी करते.
बघा, नहीं, सुनो सुनो, महाराष्ट्र की जनता का प्यार मुझे मिला है. महाराष्ट्रातल्या जनतेचं मला प्रेम मिळालं, जे प्रेम आतापर्यंत कुणाला मिळालं नाही. सक्का लाडका भाऊ ही ओळख निर्माण झाली माझी, ही कमी नाहीये. त्यामुळे लोकांची भावना सहज आहे, लोकांची भावना मला साहजिक आहे की कारण मी पूर्णपणे ज्या काही योजना आपण लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी केल्या त्या त्यांना माहीत आहेत. मुख्यमंत्री म्हणून जे निर्णय घेतले ते त्यांना माहीत आहेत. त्यामुळे हा त्यांचा मोठेपणा आहे आणि त्यांना म्हणून धन्यवाद देतो मी.
निवडणुकीच्या आधी तुम्हाला शब्द दिला होता मुख्यमंत्री करणार म्हणून.
शिंदे साहेब, आपण आता हिंदी
शिंदे साहेब, प्रश्न असा आहे, आज तुम्ही 3 दिवसानंतर आज तुम्ही खूप फ्रेश दिसताय, पत्रकारांना पण भेटताय, पण 3 दिवस एकनाथ शिंदे होते कुठे, का भेटत नव्हते आमदारांना?
शिंदे साहेब,
अरे तू तर मला फोन करत होता, मी तिकडे होतो, मी वर्षावर होतो, यांना भेटलो, या सगळ्यांना भेटलो.
प्रश्न असा आहे की आपल्याला निवडणुकीच्या आधी
काय भेटलो तुम्ही आहे ना, असा सस्पेन्स वगैरे काय तयार करू नका.
शिंदे साहेब, शिंदे साहेब,
मंत्रिमंडळामध्ये शेअरिंग कसं असणार आहे तीन पक्षांचं?
निवडणुकीच्या आधी आपल्याला शब्द दिला होता का?
तुम्ही आता हिंदी भाषेत प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाला, हिंदी
आणि निवडणुकीच्या आधी आपल्याला शब्द दिला होता का मुख्यमंत्रीपदाचा?
भाषेत प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणालात की भाजपचा जो कोणी उमेदवार असेल त्याला तुमचा पाठिंबा असेल. याचा अर्थ असं मानायचा का की तुम्ही तुमच्या मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडलेला आहे?
अरे बाबा, आम्ही सगळे महायुतीचे लोक आहोत. मला पण त्यांनी पाठिंबा दिला ना 2.5 वर्ष, मला पण 2.5 वर्ष पाठिंबा दिला की नाही? तर जेव्हा आता महायुतीचा होतो आहे, मग मी काय सांगितलं, वरिष्ठ जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे आणि आमचं पूर्णपणे समर्थन त्यांच्या.